तर मित्रांनो, बिग बॉसच्या तिसऱ्या आठवड्याला आता सुरुवात झाली आहे आणि या आठवड्याचं सगळ्यात मोठं सरप्राईज म्हणजे ह्या आठवड्यात घरात पाहुणे येणार आहेत. आता पाहुणे येणार म्हणजे बिग बॉसचं घर साफ हवंच, स्वच्छ हवंच, म्हणून बिग बॉसने सर्वांना आदेश दिला की घर सा स्वच्छ करून ठेवा, नीटनेटका ठेवा, सगळे कामं उरकून ठेवा, म्हणजे तुम्ही तुम्ही त्या पाहुण्यांचं एका चांगल्या पद्धतीने स्वागत करता येईल. त्या अर्थानेच आणि हेच बिग बॉसचा आदेश घरातल्या पहिल्या वादाचं कारण ठरलं. तर बिग आता घर स्वच्छ ठेवायचंच म्हणून प्रत्येकाला कॅप्टन अंकिताने टास्क वाटून दिले की तू हे कर, तू ते कर वगैरे. तसंच पंढरीनाथ कांबळेला आहेत त्यांना ड्युटी अशी होती की घर स्वच्छ ठेवायची, हॉल स्वच्छ ठेवायची. म्हणून त्यांनी हॉलमध्ये असलेला निक्कीचा जो सामान आहे तो त्यांनी उचलायचा प्रयत्न केला. आधी ती त्यांनी तिला वॉर्निंग दिली की तू उचल उचल, पण खूप साऱ्या वॉर्निंग देऊन सुद्धा तिने ऐकले नाही, म्हणून त्यांनी स्वतःहूनच उचलायचा ट्राय केला. तिने त्यांनी असा आदेश नाही दिला की उचल आता नाहीतर बघ वगैरे, असं त्यांनी त्यांनी स्वतःहून प्रामाणिकपणे उचलायचा प्रयत्न केला. पण ह्यावर जी निक्की भडकली असेल तिने त्यानंतर तमाशा घातला. म्हणजे ती अशी रेडीच होती की कोणीतरी आता मला पोक करा आणि मी स्टार्ट होते माझा कल्ला दाखवायला किंवा माझा असलियत दाखवायला. तर तिने त्यानंतर इतर सदस्यांचे पण जे बेडच्या कपाटमध्ये कपडे असतात ते सगळे उद्ध्वस्त केले. म्हणजे पूर्ण प्रत्येक एका एकाचा बेडचा हे खोलून तिने उद्ध्वस्त केलं. म्हणजे ह्यात काय अर्थ होता जर, आणि ते पण ते जी निक्कीची गँग आहे ती निक्कीला सपोर्ट करते. म्हणजे पंढरीत पंढरीनाथ कांबळेचं बरोबरच होतं की घर स्वच्छ राहावा. ती सर्व सगळ्यांना समजावतात की स्वच्छ राहावा म्हणून मी हात लावला, तिला वॉर्निंग दिली. मी असं पण नाही की एक दोनदा बोललो आणि उचलायला गेलो, तिला दहा वेळा पंधरा वेळा वॉर्निंग दिली, ते सुद्धा तिने तरी उचललं नाही, म्हणून मी स्वतःच गेलो. तरी ह्याला कोण सपोर्टच करत नाही, सगळ्या सगळे त्या निक्कीला सपोर्ट करतायत, ती निक्कीची गँग, हे बरोबर नाही ना. जर आणि जरी तिला उद्ध्वस्त करायचं असेल, भांडणं करायचं असेल तर ते फक्त तिने पंढरीनाथ कांबळेचं करावं ना, कारण त्यांनी तिला भांडण्यासाठी इतर सदस्यांचं तिने का काढावं कपडे आणि वगैरे. त्यावरून ती इरिना पण तिच्यावर रागवली की तू त्यांचा मॅटर आहे, पंढरीनाथ कांबळेचा मॅटर आहे आणि त्या निकितामुळे तुझा मॅटर आहे की तू त्यांनी तुझ्या पर्सनल स्पेसला हातवलंय, मग तू त्यांच्या पर्सनल, तुम्ही माझं का सामान होतं. त्यावरून पण इराना इरिना तिच्यावर भडकली होती. आणि हेच ह्यावर ह्यामुळे खूप म्हणजे वादग्रस्त वातावरण झालेलं या घरात. पण ते चुकीचं आहे. म्हणजे निक्कीचं कालचं वात वागणूक होती जी, आणि ती खूपच मग परत ती सेम म्हणजे ते बोलतात ना की कुत्र्याची शेपूट ती वाकडी ती वाकडीच असते. ते आठवड्याला भाऊच्या धक्क्यावर त्यांना एवढ्या भाषेवरून वागणुकीवरून बोलून सुद्धा त्यांनी परत तीच खालची दर्जाची भाषा वापरली इतर सदस्यासोबत, वर्षाताईंसोबत वगैरे. पण ते बरोबर नाही ना. मग तुम्हाला फायदाच काय आठवड्यावर येऊन. आणि ते सरळ असे बोलतात की तुला म्हणजे हा काय माज झाला? ते सरळ बोलतात की तुला गेट दाखवीन, बाहेरचा गेट दाखवीन. आणि ती निक्की त्या जान्हवीला अशी सांगते की आपल्याला अजून रूल तोडायचे बाकी आहेत, अजून आपल्याला पल्ला करायचा बाकी आहे, रूल तोडायचे बाकी आहेत, म्हणजे ह्याच्यावर बिग बॉस का ना काही आक्षेप घेत. आणि हेच मुद्दा इतर सदस्यांनी पण मांडला की बिग बॉस आम्ही सांगतो तरी ती लोक ऐकत नाही, मग तुम्ही का ना आक्षेप घेत असे बोलले. पण नंतर मग बिग बॉसनी कॅप्टन अंकिताला कॉन्फरन्स रूम मध्ये, कन्फेशन रूम मध्ये बोलवली आणि ते बोलले की जर बिग बॉसच्या रूलचं काही पालन होत नसेल तर ते मी बघीन, पण इतर घराच्या ड्युटी आहे ज्यांचे साफसफाई ते बघणं माझं काम नाही, ते अंकितानी बघायला पाहिजे. पण अंकिताचा निक्की ऐकतच नाही. तर निक्की जर उद्या जाऊन कॅप्टन बनली तर इतर सदस्यांनी पण तिच्यासोबत असं केलं तर इतर सदस्य पण बोलले की हा मी पण नाही ड्युटी करणार, कोणी पण कॅप्टन बघू बनू दे, निक्की बनू दे, काय बनू दे, मग ते घर तसंच राहील. एका बाजूला तुम्ही बोलता म्हणजे निक्की बोलते की ते घर माझं आहे, घर माझं आहे, ह्याच्यावर मी राज्य करणार, मी जिंकणार, पण त्या घराला तू स्वच्छता ठेव, तुझे तुझा जो सामान आहे. आणि पंढरीनाथ कांबळेने हा एक चांगला मुद्दा उचलला की जर तो तुझा पर्सनल स्पेस आहे, ते तुझे पर्सनल कपडे आहेत, तू म्हणतेस ना की मी तुझ्या पर्सनल कपड्यांना हात लावला, की जे की त्यांनी लावलाच नव्हता, त्यांनी फक्त त्याच्या कंटेनर होता, तो एक बॉक्स होता, त्यालाच फक्त हात लावलेला, तरी ते असं म्हणते तुम्ही माझ्या पर्सनल कपड्यांना कसा हात लावला वगैरे वगैरे. पण जर ते तुला एवढंच पर्सनल वाटत असेल तर तू ते हॉलमध्ये का ठेवतेस, तू ते बेडरूम मध्येच ठेवायला पाहिजे की नाही. हे नुक निक्कीचं मला समजलंच नाही. तर तुम्हाला काय वाटतं, पंढरीनाथ कांबळेंनी जे निक्की सोबत केलं, तिचं सामान उचलून घराच्या आत नेणं, ते बरोबर आहे का? की निक्कीची निक्की जे म्हणते की माझ्या पर्सनल स्पेसला तुम्ही हात नव्हता लावायला पाहिजे, ते बरोबर आहे? तुम्हाला काय वाटतं मला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.